रामराजे वीर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि काय मी इयत्ता पहिली अ च्या वर्गात शिकतो.
मी इयत्ता मी पंडित नेहरू
मी पंडित नेहरू जवाहरलाल या विषयावर बोलणार आहे. काय बाल मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्हाला माझी आठवण येते का?
मला गुलाबाचे फूल
मला गुलाबाचे फूल आणि तुमच्यासारखी लहान मुले पण आवडतात.
आवडतात. मला पाहून
मला पाहून तर चुकलात का? आता बालदिन जवळ येत आहे म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो.
हा करोना
हा कोरोना किती छळतोय माझ्या बालमित्राला.
काळजी करू नका.
काळजी करू नका,
रडू नका.
रडू नका.
मला माहीत आहे.
मला माहित आहे तुमची शाळा बंद आहे म्हणून तुम्हाला मैदानात खेळता येत नाही, मित्रांसोबत गप्पा मारता येत नाही, मित्रांसोबत गाणे गाता येत नाही. ही आवडती
अभ्यास करता येत नाही. आपण
अभ्यासात मन लागत नाही,
शाळा लवकर उघडावी.
शाळा लवकर उघडावी असे वाटते ना तुम्हाला? ही आवडते माझ्या मनापासून ही शाळा लाविते जशी माऊली बाळा. खरंच मित्रांनो, शाळा ही आईसारखीच असते ना. शाळेत आपण आपण शाळेत काय काय शिकतो?
आपण शाळेत
संस्कार, गाणी, गोष्टी, गप्पा, चांगल्या सवयी, चांगल्या वाईटांची ओळख,
चांगल्या सवयी, प्रामाणिकपणा,
प्रामाणिकपणा.
ज्याप्रमाणे
ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे रात्री अंधार पडत असतो त्याच अंधाराची आपल्याला भीती वाटते ना, परंतु सूर्य येऊन त्या अंधाराला दूर ठेवतो ना, तसाच हा कोरोनाचा अंधार पण नक्कीच दूर होईल. सगळीकडे आनंदाचे तेज पसरेल.
परंतु मित्रांनो
परंतु
मित्रांनो
कोरोनाला घाबरू नका.
मी सांगतो,
मी तुम्हाला सांगतो, साबणाने किंवा डेटॉल हँडवॉशने हात धुवा, मास्कचा वापर करा, सहा फूट अंतर दूर ठेवा, घाबरू नका,
घाबरू नका. आपण आपले संरक्षण करा.
आपण आपले संरक्षण करा.
हे पहा,
हे पहा, मी तुमच्यासाठी काय आणले, एक गुलाबाचे फूल.
गर्दी करू नका.
गर्दी करू नका,
कोरोना असल्यामुळे
कोरोना असल्यामुळे
गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका.
गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका,
कुटुंबाची काळजी घ्या.
कुटुंबाची काळजी घ्या.
चला मी येतो.
चला मी येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.